नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे. गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो, त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो. त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. <clears throat> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. उदाहरणार्थ विवाह असेल, मुंज असेल, वास्तुशांती असेल, कोणत्याही शुभ कार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे. गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम, भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती, यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे. म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत, गुरुचं कारकत्वही आहे. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात, प्रभावाखाली येतात. गुरु जेव्हा चांगला असतो की गोचरीने गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो, बलवान असतो, तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे 1 वर्ष 13 दिवस लागतात. रँडमली विचार केला तर हा गुरु एक वर्षांनी राशांतर करतो की राशी बदल करतो. मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता, आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे. गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी आणि चांगली फळं देतो. या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला चौथा, आठवा, 12वा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो. लक्षात घ्या, हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे. मग ह्या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडके यश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे, हाही विचार करा. म्हणजे बाराही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही.
असा हा गुरु दिनांक 1 मे 2024 रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीमध्ये हा गुरु 1 मे 2024 ते 14 मे 2025 पर्यंत राहणार आहे. म्हणजे एक वर्षाने 12-13 दिवस कंप्लीट लक्षात घ्या. म्हणजे 14 मे 25 पर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार आहे. आता आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रह गोचरीने जातो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं. परंतु माझं असं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल, कारण गुरुनी शुक्राला शत्रू मानलं आहे, अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो अशुभ फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं, परंतु माझ्या मते हा गुरु वृषभ राशीमध्ये येतोय, त्यामुळे हा काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे. याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे, हा शुभ ग्रह आहे. त्याचबरोबर शुक्रही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी वृषभ राशी आहे ती 12ही राशीमध्ये सर्वात श्रीमंत, धनधान्याने समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे. त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे. हे गुरुचं गोचर जागतिक, सामाजिक जगासाठी, देशासाठी, सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे. विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल ठरणार आहे हे लक्षात घ्या. विशेषतः ज्या राशींना हा गुरु, ज्या राशींच्या षष्टातून म्हणजे 6, 8, 12 स्थानातून गुरुचं गोचर होणार आहे ज्या 3 राशींना, त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये 14 मे 25 पर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. गुरुच्या या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची सिंह राशीच्या लोकांना काय फळे मिळतील ते आता आपण सविस्तर पाहूया. सिंह रास म्हणजे काय, ज्यांच्या चंद्र ग्रह जिथं कुंडलीमध्ये त्याच्या खाली जर 5 अंक असेल तर त्या लोकांची सिंहरास आहे समजावं. या सिंह राशीच्या लोकांना दशम स्थानातून गुरु येतो, म्हणजे गुरुचं 10व्या स्थानातून गोचर होते. इतर ग्रहगोचर विचार केला तर सप्तमातून शनीचं गोचर चालू आहे, शनी हा शश नामक राजयोग घडवतोय. धनस्थानातून केतूचं गोचर प्रतिकूल असतं, अष्टमातून राहूचं गोचर प्रतिकूल असतं. म्हणजे या लोकांना राहू केतूचं गोचर प्रतिकूल आहे आणि गुरु दशमातला आहे तोही आता प्रतिकूल येतोय. कारण आपल्या नियमाप्रमाणे तिसरा, सहावा, दहावा, चौथा आणि आठवा हे गुरु प्रतिकूल असतात.
आता आपण सविस्तर बघूया. 1 मे 2024 ते 14 मे 2025 पर्यंत सिंह राशीच्या लोकांना गुरु दहावा म्हणजे राशीच्या दशम स्थानातून जाणार असल्याने हा गुरु काहींना प्रतिकूल, काहीसा प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल. कारण दहावा गुरु हा थोडासा अशुभ फलदायी असतो, लक्षात घ्या. राहू केतूचे गोचर हे या राशीच्या लोकांना प्रतिकूल असल्याने यांना आता त्रास वाढण्याची शक्यता आहे. ही ग्रहस्थिती कौटुंबिक, वैवाहिक आणि आर्थिक बाबतीत त्रासदायक जाईल असं दिसतं. थोडक्यात या लोकांना संघर्षातून आता मार्ग काढावा लागेल. नशिबाची, भाग्याची साथ म्हणावी तेवढी न मिळाल्याने थोडे कष्ट आणि दगदग वाढेल. यासाठी प्रामाणिक कष्ट आणि प्रयत्न करण्याकडे या लोकांनी अग्रेसर राहावं, म्हणजे यांचा बराच त्रास कमी होईल. सिंह लग्नाचा किंवा सिंह राशीचा गुरु हा पंचमेश असल्याने शुभग्रह होतो. मात्र हा पंचमेश व अष्टमेश होऊन दशमस्थानात जात असल्याने तो काहीसा प्रतिकूल ठरेल. कारण पंचमाच्या षष्ठात म्हणजे दशमस्थानात जातो, म्हणजे पंचमाची फळं अशुभ मिळतील कदाचित. पंचमेश हा पंचम स्थानापासून सहाव्या स्थानात म्हणजे दशम स्थानामध्ये जात असल्यामुळे किंवा अष्टमेश दशमात जात असल्याने या दोन्ही स्थानाची थोडीशी अशुभ फळे मिळतील असं मला वाटतं. विशेष म्हणजे गोचर राहू आणि शनीची दृष्टी चतुर्थस्थानावर पडत आहे, म्हणजे शनीची दहावी दृष्टी आणि राहूची नवम दृष्टी तुम्हाला चतुर्थावर पडत असल्यामुळे चतुर्थस्थानाची अशुभ फळे या लोकांना जास्त मिळतील असं दिसतं. थोडक्यात सिंह राशीच्या लोकांना हे गोचर कष्ट, दगदग तसेच मानसिक अस्वस्थता वाढवणारे, कौटुंबिक कलह निर्माण करणारे झाले असं दिसतं. प्रामाणिक कष्ट केल्यास तसेच कायद्याचं पालन केल्यास त्यांचा बराच त्रास कमी होईल. या लोकांनी आता गुरु उपासना वाढवावी. आता आपण या गुरुची सविस्तर फळं बघूया. दशमातील गुरुमुळे काहींना नोकरी व्यवसायामध्ये कष्ट वाढतील, वरिष्ठांशी मतभेद होतील, नोकरीमध्ये अंतर्गत राजकारणाचा तसेच शत्रूंचा त्रास होईल. काहींची प्रमोशन रखडली जातील किंवा डावडले जातील. काहींना नोकरीमध्ये बदली होणं, स्थलांतर होणं संभवतं. थोडक्यात नोकरीमध्ये प्रामाणिक काम करावं लागेल. सरकारी नोकरदारांनी लाचलुचपत यापासून लांब राहावं, अन्यथा कोर्ट कचेरी बदनामी होऊ शकते. अष्टमेश गुरु दशमात येत असल्याने काहींना आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. दगदग वाढल्याने आरोग्य बिघडेल. काहींना अनारोग्य, मनस्ताप, दुःख, चिंता, मैत्रीमध्ये वितुष्ट, लोकांशी विनाकारण मतभेद, खर्चात वाढ होणं इत्यादी गोष्टी संभवतं. प्रवासात पण या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांचा विचार केला तर विद्यार्थ्यांसाठी हा गुरु त्रासदायक जाईल. यांना शिक्षणामध्ये किंवा परीक्षेमध्ये अपेक्षित यश न मिळणं, विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये किंवा अभ्यासामध्ये लक्ष न लागणं इत्यादी घडणार आहे. त्यामुळे ह्या लोकांनी शिक्षणामध्ये कष्ट आणि श्रम वाढवावे लागतील, तरच त्यांना अपेक्षित यश मिळेल. अभ्यासाव्यतिरिक्त कोणत्याही गोष्टीमध्ये ह्या लोकांनी लक्ष घालू नये. काहींना एखादी मोठी जबाबदारी या काळात मिळेल किंवा मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळेल, मात्र त्यामुळे त्यांना कामाचा ताणही वाढणार आहे, लक्षात घ्या. वरील सर्व फळे या लोकांना 1 मे 2024 ते 14 मे 2025 पर्यंत मिळतील. गुरुचीही अशुभ फळे कमी मिळावीत किंवा मिळू नयेत किंवा ह्या अशुभ फळांची तीव्रता कमी व्हावी यासाठी मी तुम्हाला आता गुरुचे उपाय देणार आहे.
मी आत्तापर्यंत आपल्याला ह्या गुरुचे काही अशुभ परिणाम ह्या लोकांना बघायला मिळतील असं मी सांगितलं आहे. त्यामुळे ह्या लोकांनी मग काय करायचं, ह्या लोकांना हा जर त्रास टाळायचा असेल किंवा ही फळे जर नको असतील तर त्यांनी काय करायचं, तर त्या लोकांसाठी मी त्यांना उपाय पण देणार आहे. हे जर उपाय तुम्ही मनपूर्वक आणि अगदी काळजीपूर्वक जर केले, मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुची प्रचंड किंवा अतिअशुभ फळ न मिळता ह्या फळांची तीव्रता नक्की कमी होईल, लक्षात घ्या. यासाठी मी तुम्हाला तो उपाय सांगतो. हे उपाय तुम्ही एक वर्ष मनापासून करा, तुम्हाला नक्कीच लाभदायक किंवा फायदे होतील. पहिला उपाय म्हणजे गुरुमंत्र. जो वेदोक्त ग्रंथोक्त जो गुरुमंत्र आहे तो म्हणजे आहे देवानामच ऋषीणामच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतिम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा किंवा 108 वेळा हा मंत्र म्हणा, मनापासून म्हणा, नक्कीच तुम्हाला गुरुची कृपा होईल. त्यानंतर ज्या लोकांना हा मोठा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना मी एक छोटा मंत्र देतो, त्याला आपण बीजमंत्र म्हणतो. तो म्हणजे ओम ऐं क्लीम बृहस्पते नमः. हा सुद्धा मंत्र दिव्य आणि प्रभावी आहे. हा तुम्ही एक माळ रोज जप करा. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे दर गुरुवारी स्वामी समर्थांचं किंवा दत्तात्रयांचे दर्शन घ्यावं व त्यांना एका पिवळ्या कापडामध्ये एक पावशेर हरभऱ्याची डाळ व गूळ घेऊन ते अर्पण करा. तुम्हाला दर गुरुवारी उपवास जमला तर उपवास करा आणि दत्ताचं दर्शन घ्या, सगळ्यात मुख्य म्हणजे. आणि दत्ताला तुम्ही एका पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे अर्पण करा. हा पण दिव्य उपाय आहे, त्यांनी पण खूप चांगला फरक पडतो. त्यानंतर गोरगरिबांना साखर, धान्य, हरभऱ्याची डाळ, हळद, केशर, पिवळे वस्त्र यापैकी जे शक्य असेल आपल्या कुवतीप्रमाणे ते तुम्ही दान करा. कारण गुरुला ह्या आवडणाऱ्या किंवा दान देणाऱ्या प्रिय वस्तू आहेत. गुरुंना जर ह्या गोष्टी दान दिल्या तर गुरुची कृपादृष्टी होते. त्यामुळे गोरगरिबांना किंवा गरजूंना हे दान द्या, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. चौथा उपाय म्हणजे एक साधा मंत्र आहे, जर आपण तारक मंत्र म्हणूया काही म्हणूया तर तो श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे. ह्या मंत्रामध्ये दिव्य शक्ती आहे. हा जर मंत्र तुम्ही रोज एक माळ म्हटला तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुचे अशुभ परिणाम पाहायला नाही मिळणार, गुरुची कृपादृष्टी होईल. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे काय, तर <clears throat> गरजू किंवा गरीब मुलांना अन्न, पुस्तक आणि वह्या दान करा. गुरु हा ज्ञानाचा, शिक्षणाचा कारक आहे. त्यामुळे जी लोक विद्यार्थी गरजू आहेत <clears throat> त्या लोकांना तुम्ही वह्या, पुस्तकं दान करा, लायब्ररीमध्ये पुस्तकं दान करा, ह्यांनी गुरुची कृपादृष्टी होणार आहे. हा एक उपाय करायला हरकत नाही. आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे काय, सर्वात मुख्य आणि शेवटचं म्हणजे आपल्या आईवडिलांची, आपल्या गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करा, म्हणजे गुरुकृपा लाभेल यावर्षी. का तर गुरु हा शिक्षक आहे, ज्ञान देणारा व्यक्ती आहे. गुरु हा विनयी, शालीन, सद्गुणी, सदाचारी, नम्र व्यक्ती आहे. त्यामुळं तुम्ही आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा, गुरुजनांचा, विशेषतः आपल्या गुरुचा या वर्षी मान ठेवा. त्यांच्याशी तुमचं आचरण चांगलं असलं पाहिजे. यांची मनापासून सेवा करा, नक्कीच गुरुची दृष्टी तुमच्या होईल, कृपादृष्टी होईल आणि तुम्ही ह्या त्रासातून मुक्त व्हाल, हे लक्षात घ्या. या पाचपैकी जे तुम्हाला जमतील ते उपाय करा, नक्कीच तुम्हाला हा गुरु या त्रासातून मुक्त करेल आणि तुम्हाला गुरुची शुभफळे मिळावीत किंवा मिळो हे मी स्वामीचरणी प्रार्थना करतो.